नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकवीस सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात बदल घडविणारे प्रकल्प सरकार आणत आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्यामुळे उद्योग येत आहेत. इलेक्ट्रॉनिक सेमीकंडक्टर युनिटमध्ये चारशे लोकांना काम मिळणार आहे. या माध्यमातून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या राज्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली अर्थव्यवस्था अकरा क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली आहे. त्यामुळे लवकरच आपली अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर येईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तसेच मोठे उद्योग महाराष्ट्रात आले आहेत, आणखी येत आहेत. हे शासन सदैव उद्योजकांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी उभे आहे. शेता शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून हे शासन काम करीत आहे. केंद्र शासनाकडून महाराष्ट्र राज्याला चांगले सहकार्य लाभत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोबाईल हा आपल्या आयुष्यातील जगण्याचा एक अविभाज्य घटक बनला आहे. मोबाईलशिवाय आपल्याला चैन पडणार नाही. प्रत्येक व्यक्ती मोबाईलशिवाय घराबाहेर पडणार नाही. कुठेही बाहेर जायचं असेल तर आपण आधी मोबाईल घेतला ना याची शहानिशा करतो. अर्थात मोबाईल हा असा आवश्यक असला तरी त्याचा अतिवापर हा घातक ठरू शकतो. विशेष म्हणजे लहान मुलं आणि विद्यार्थी यांच्याकडून केला जाणारा मोबाईलचा अतिवापर हा त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. याशिवाय अनेक शाळांमध्ये शाळा सुरू असण्याच्या कालावधीत शिक्षकांकडूनही मोबाईल वापरला जातो. या दोन्ही गोष्टींवर प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांनी आक्षेप घेतला आहे. त्यांनी शाळेत थेट मोबाईल बंदी करावी अशी मागणी आपल्या कीर्तनातून केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. किरकोळ बाजारात सवलतीच्या दरात कांदा विक्री सुरू केल्यानंतर सरकार ऑक्टोबरपासून भारत ब्रँडखाली तांदूळ, गहू, पीठ, डाळींची विक्री सुरू करू शकते. मंत्री समितीच्या बैठकीत याबाबत निर्णय झाला आहे. सरकारने आधीच पस्तीस रुपये किलोने कांद्याची विक्री सुरू केली आहे. सरकारने मागील काळात सवलतीच्या दरात विक्री केली होती. अन्नधान्याची महागाई कमी करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला होता. सरकार पुन्हा सवलतीच्या भावात अन्नधान्याची विक्री करू शकते, कारण नुकत्याच झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे.
त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात काही अन्नधान्यांची विक्री सवलतीच्या दरात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले त्यांचा रँडम सर्व्हे येत्या आठ दिवसात पूर्ण करून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. तसेच या मदती संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पीक विमा कंपनीला याबाबत सूचना दिल्याचे देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाण्यात आज लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रतापराव जाधव, दिलीप वळसे पाटील उपस्थित राहणार आहेत. शहरातील शारदा विद्यापीठाच्या मैदानात लाडकी बहीण योजना कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासोबतच सव्वीस महापुरुषांच्या पुतळ्यांचा भव्य उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या लाडकी बहीण योजना कार्यक्रमाला चाळीस हजार महिला उपस्थित राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गहू पुरवठ्यातील कमतरतेमुळे राज्याच्या कथित नाराजीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत लाभार्थींसाठी अतिरिक्त पस्तीस लाख टन गहू मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच सणासुदीच्या आगामी काळात जीवनावश्यक वस्तूंचे दर नियंत्रणात राहतील अशी ग्वाही देखील सरकारतर्फे देण्यात आली आहे. केंद्रातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने तिसऱ्या कार्यकाळाचे शंभर दिवस पूर्ण केले असून त्यानिमित्त अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाच्या निर्णयाची माहिती देण्यासाठी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये अन्न सचिव संजीव चोप्रा यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत राज्यांना वार्षिक एकशे चौऱ्याऐंशी लाख टन गहू केंद्रामार्फत दिला जातो.